त्या त्याला गोळीबार करताना जगभरातील विविध टीव्ही चॅनलवर जगभरातील नागरिकांनी डोळ्यांनी बघितले. असताना सुद्धा त्या अजमलवर केस त्या चालवली जात आहे. हिंमत असेल तर त्याला मुंडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हॉटेल त्यासमोर भर दिवसात फासावर लटकवण्याची हिंमत या सत्ताधाऱ्यांनी दाखवावी. हिंमत असेल तर भारताच्या सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या संसद भवनावर हल्ला करणाऱ्या अफजल खानाला फाशी देण्याची हिंमत या सत्ताधारीसाठी नामर्द झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्र भाव तीनशे पंचेचाळीस रुपये झालेले आहेत. काळ्या बाजाराचे भाव सोडून चाळीस रुपये लिटर असणारे तेल आज ऐंशी रुपये लिटर आहे. चाळीस रुपये किलो असणारे डालडा तूप आज ऐंशी रुपये आहे. वीस रुपये किलो असणाऱ्या बेसन पिठाचा भाव आज अठ्ठेचाळीस रुपये झाला आहे. चौदा रुपये किलो असणारी साखर आज बावीस रुपये किलो झाली आहे. आणि शेतकऱ्यांना लागणाऱ्या युरियाची पन्नास किलोची गोणीचे भाव युतीच्या कार्यकाळात एकशे ऐंशी रुपये होते, आज ह्याच गोणीचे भाव दोनशे पन्नास रुपये झाले आहे. त्यातही काळा बाजाराचे भाव वेगळे. हीच का देशाची झालेली प्रगती, हाच का देशाचा विकास? याच्यावरूनच सामान्य जनतेने विचार करावा. कांग्रेस का हाथ आम आदमी के साथ नहीं है तो कांग्रेस का हाथ आम आदमी के जेब में है. आज जनता या काँग्रेसला राष्ट्रवादीच्या नामर्द कारभाराला कंटाळले आहे, त्रस्त झाले आहे. ज्या माणसाची जाणता राजा म्हणून राष्ट्रवादीच्या नेत्यांनी इमेज तयार केली, त्या केंद्रीय कृषी मंत्री शरद शरद पवारांच्या कार्यकाळात देशभरात देशभरातून लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या तरीही तो जाणता राजा कसा होऊ शकतो? एकीकडे शेतकरी एकीकडे शेतकरी सावकारी कर्जाने बेजार होऊन आत्महत्या करतो, तर दुसरीकडे क्रिकेटच्या मॅच ठरवण्यात या देशाचा कृषी मंत्री मशगूल राहतो. हा कसला कृषी मंत्री, हा कसला जाणता राजा? हा जाणता नाही तर हा भामटा राजा आहे. या भामट्या राजापासून जनतेने वेळीच सावध होऊन भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे ही काळाची गरज आहे. देशातील शेतकऱ्यांच्या विकासापेक्षा क्रिकेटच्या खेळाला महत्व देणाऱ्या या शरद पवार रूपी चेंडूला मतदार रूपी बॅटीने असा चौकार षटकार लावला की हा शरद पवार रूपी चेंडू या देशाच्या राजकारणाच्या मैदानातून कायमचा.